तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
युवकांनी मादक पदार्थ सेवनापासून अलिप्त राहावे. सदलगा पोलीस उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार. संजय कॉलेज ऑफ फार्मसीकडून मादक पदार्थ विरोधी दिन कार्यक्रम. प्रत्येकाने आपले अनमोल जीवन जगत असताना तब्येतीची काळजी घेणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. आज मोबाईलच्या जमान्यात अनेक युवक युवती मादक व्यसनाच्या आहारी जाऊन जीवनाची राख रांगोळी करून घेतली आहे. आई वडील व शिक्षकांनी मुलांना वेळीच व्यसनमुक्तीचे ज्ञान व प्रबोधन करणं ही आज काळाची गरज बनली आहे, असं मत सदलगा पोलीस स्टेशनचे P S I Shivakumar Biradar यांनी व्यक्त केले. ते बोरगाव येथील विद्यासागर शिक्षण संस्था संचलित संजय कॉलेज ऑफ फार्मसी यांच्या वतीनं आयोजित मादक पदार्थ विरोधी दिन या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. बोरगाव येथील माजी जिल्हा पंचायत सदस्य श्री अण्णासाहेब हावले यांनी स्थापन केलेली विद्यासागर शिक्षण संस्था ही मुलांच्यावर गुणात्मक संस्कार व प्रबोधनात्मक विचार आत्मसात व्हावे यासाठी अनेक प्रबोधनात्मक कार्यक्रम राबवत आहे. विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसोबतच क्रीडा, साहित्य व सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन या संस्थेच्या माध्यमातून केलं जात आहे. संजय कॉलेज ऑफ फार्मसी यांच्या अंतर्गत जागतिक मादक पदार्थ विरोधी दिन कार्यक्रमाचं प्रास्ताविक व स्वागत मुख्याध्यापक राजू खिचडे सर यांनी केलं. यावेळी उपस्थित P S I Shivakumar Biradar व व्यासपीठावर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सदलगा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस आनंद पांडव यांना नुकताच आंतरराज्य फिनिक्स ग्लोबल संस्थेच्या वतीनं आदर्श समाजरत्न पुरस्कार प्राप्त झाला आहे व ए एस आय पदावर बढती मिळाल्याने आयोजित कार्यक्रमात शिक्षण संस्थेच्या पोलीस आनंद पांडव यांचा यथोचित सन्मान व सत्कार करण्यात आला. कार्यक्रम दरम्यान P S I Shri Biradar म्हणाले की, आज अनेक युवक योग्य मार्गदर्शन व संस्कार न मिळाल्याने गुन्हेगारीच्या वाटेवर जात आहेत. यामध्ये गुटखा, तंबाखू, गांजा, अफू व दारूच्या नशेत स्वतःचं जीवन संपवत आहेत. तंबाखूच्या अतिसेवनाने कर्करोग सारख्या महारोगाला युवक बळी पडत आहेत. यासाठी व्यसनमुक्ती प्रबोधनात्मक कार्यक्रम राबवणं ही आज काळाची गरज बनली आहे, असं मत शेवटी शिवकुमार बिरादार यांनी व्यक्त केले.
ಭಾಷೆಯೊಳಗೆ ಹೇಳ್ಬೇಕಂತಂದ್ರೆ ತಂಬಾಕು, ಸಿಗರೇಟ್. ಇನ್ನು ಪೊಲೀಸ್ ಇಲಾಖೆ ಭಾಷೆಯೊಳಗಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ, ಕಾನೂನೊಳಗಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ ಗಾಂಜಾ ಗಾಂಜಾ ಆಗಿರ್ಬೋದು, ಕೆಲವೊಂದಿಷ್ಟು ಅದಾವ, ಎಲ್ ಎಲ್ ಎಸ್ ಡಿ ಆಗಿರ್ಬೋದು, ಮತ್ತೆ ಈಗ ಬ್ರೌನ್ ಶುಗರ್ ಅಂತಿರಲ್ಲ, ಆ, ಸಣ್ಣ ಜಾಸ್ತಿ ಹೇಳ್ಬಾರ್ದು, ವಿಡಿಯೋ ಬೇಡ.
या कार्यक्रमात संजय कॉलेज ऑफ फार्मसीचे प्राचार्य डॉक्टर संदीप मुर्तले, बी डी आयचे उपप्राचार्य थोरात, प्रोफेसर दर्शन पाटील, डॉक्टर वीरकुमार गोरवाडे, हायस्कूलचे मुख्याध्यापक एस के कोळी, प्रशांत पाटील, प्रोफेसर नदाफ, प्रीती मगदुम, प्राजक्ता खोत, श्रुती तहसीलदार यांच्यासह विद्यासागर शिक्षण संस्थेअंतर्गत प्राथमिक, माध्यमिक, I T I, B Ed व संजय कॉलेज ऑफ फार्मसीचे शिक्षक वृंद, विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार श्री मनाली सर यांनी मानले. एन न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.